नमस्कार, आपल्या सर्वांचे jobs per click dot com वेबसाईटवर खूप खूप स्वागत आहे. सर्व पदवीधरांसाठी खूप मोठी संधी. नाशिक जिल्ह्यातील अग्रगण्य बँक असणाऱ्या दि सटाना मर्चंट्स को- ऑपरेटिव्ह बँक लिमिटेडमध्ये विविध पदांसाठी सोळा जागांवर भरती निघाली आहे. यामध्ये प्रशासकीय अधिकारी पदासाठी एक जागा, लेखपाल पदासाठी एक जागा, शाखाधिकारी पदासाठी एक जागा, अधिकारी पदासाठी दोन जागा, लिपिकच्या दहा जागा अशा एकूण सोळा जागा भरावयाच्या आहेत. तुम्ही जर कोणत्याही शाखेतून पदवी पूर्ण उत्तीर्ण झाला असाल तसेच M S C I T केला असाल तर या पदांसाठी अर्ज भरू शकता. अर्ज तुम्हाला चौदा मे दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन भरायचा आहे. जागा लिमिटेड आहेत, त्यामुळे तुम्ही या नोकरीसाठी इच्छुक असाल तर चौदा मे दोन हजार चोवीसच्या अगोदर अर्ज भरा. अर्ज करण्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये W W W jobs per click dot com ही लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही अर्ज करा. तसेच या सर्व पदांविषयी सविस्तर माहिती पण तुम्हाला या लिंकवर मिळेल. आम्ही आमच्या वेबसाईटवर रोज नवनवीन सरकारी व निमसरकारी नोकरीविषयी तुम्हाला माहिती पुरवत असतो. अशाच नवनवीन पदांच्या भरतीविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या jobs per click dot com या वेबसाईटला सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम लिंकलाही फॉलो करू शकता.